डान्स क्लास का लावला नाही या कारणावरून 19 वर्ष तरुणीची आत्महत्या. मखमलाबादमधील सेजल यादव हिने हार्पिक पिऊन आयुष्य संपवले. 27 एप्रिल रोजी आत्महत्येचा प्रयत्न. 16 दिवस केईएममध्ये सुरू होती मृत्यूसोबत झुंज. 12 मे रोजी सेजलचा मृत्यू. नृत्याच्या आवडीकडे दुर्लक्ष झाल्याचा राग मनात. पालकांनी डान्सकडे लक्ष न दिल्याचा खोल राग सेजलच्या मनात असल्याची माहिती.
सेजल शाळेत कशी होती, किती हुशार होती?
आमची सेजल खूप हुशार होती. प्रत्येक गोष्टी डान्समध्ये हुशार होती ती, अभ्यासामध्ये पण खूप हुशार होती आणि ती बाकीचं पण असं हे करायची, ड्रॉइंग वगैरे सगळ्या गोष्टीत हुशार होती. बोलण्यात पण इतकी चंचल होती, कॉमेडी करण्यात होती, दुसऱ्यांना हसवणारी होती ती. कधी अशी उदास नव्हती राहत होती. पण मग तिच्या काय मनात आलं का तिचं हे फक्त डान्स क्लास लावायची तिच्या इच्छा झाली आणि ती फक्त सांगितली का आत्ता नको करू, नंतर करू, तर त्याच्यात ती डिस्टर्ब झाली. तिनं काय विचार केला.
तर तिच्यामध्ये ते एकच वर्षात फरक होतं तिच्या दोघी बहिणी, ती 19ची, माझी मुलगी 20 वर्षाची.
ती रनिंग करायची, ती रनिंग. चांगली माझी कॉलेज चालू होती जवळजवळ.
म्हसरूळ पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद, अधिक तपास सुरू आहे. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण यांनी माहिती दिली.
या ठिकाणी आहे ना, दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी एका 19 वर्षाच्या मुलीनं तिच्या आईवडिलांनी डान्स क्लास लावू दिला नाही म्हणून रागाच्या भरात हार्पिक पिलेला आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी तिला नाशिकमध्ये औषधोपचार करून 28 एप्रिलला तिला KEM hospital Mumbai या ठिकाणी ॲडमिट केलं होतं आणि उपचारादरम्यान ती 12 मेला तिला डॉक्टरांनी मयत घोषित केलं आणि त्या ठिकाणी अपमृत्यू मुंबईमध्ये 00 दाखल करून तो आपल्याकडे आल्यानंतर आपल्याकडे ते अपमृत्यू दाखल केलेला आहे.
सर, या सगळ्या दरम्यान तिच्या पालक
खरं आहे, मुलांची खूप सहनशीलता कमी झाल्याचे दिसून येते. पालकांनी त्या ठिकाणी तिची मागणी होती की डान्स क्लास लावायचा आणि पालकांनी तिला डान्स क्लास लावण्यासाठी किंवा तिला गाडी घेऊन देण्यासाठी ॲग्री होते, पण ते लगेच डान्स क्लास लावला नाही म्हणून ते रागाच्या भरात तिनं ते पिलेलं आहे. आणि यातून आजकालच्या मुलांमध्ये सहनशीलता खूप कमी झाल्याचं दिसून येतं आणि इन्स्टंट असं काहीतरी कृत्य करतात आणि ते जीवाशी येऊन जातं.
या घटनेमुळे मुलांच्या कलागुणांबाबत असलेली पालकांची अनास्था परत एकदा दिसून येते. डान्स क्लास न मिळाला म्हणून एक स्वप्न कोसळलं. आत्महत्या या अंतर्गत वेदनेचा उद्योग. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.